हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आमच्याकडे आज पाहुणे आलेले आहेत. तर बघा, तर पाहुणे आले आणि नाश्ता पाणी करत आहे. तर बघा, ब्लॉग शूट करताना खूप लाजत होते, खूप खूप लाजत होते, हसत होते आणि तोंड पण लपवत होते. त्यांना ब्लॉगमध्ये येण्यासाठी खूप लाज वाटत होती. बघा, त्यांचं नाश्ता पाणी चालू आहे. बघा, चिवडा वगैरे खात आहेत ते. तर बघा, कोणीच चिवडा खात नव्हतं. मी ब्लॉग शूट करत असल्यामुळे सर्वजण खाली मान घालत होत्या. तर बघा, सर्व फॅमिली मिळून नाश्ता करत होत्या. इकडे चालू होती मुलांची खूप मस्ती. तर बघा, पारो आणि छोटी तर झोक्यावर बसून मस्ती करत होत्या. हे बघा, मुलं खूप मस्ती करत होते. खरंच लहान मुलांचं आयुष्य खूप छान असतं आणि खूप चांगलं असतं. त्यांना कशाचंही टेन्शन नसतं, फक्त खाणं आणि खेळणं, राहणे, खाणे, खेळणे, कुदळणे हेच असते. तर ते एकदम टेन्शन फ्री लाईफ असते त्यांची, खूप एन्जॉय करतात. तर बघा, ते बघा, सोनूताई ते यांना बघून कशा हसत होत्या. तर बघा,
सुप्रिया.
तुम्हाला कसं वाटते मराठी लोकांचं जीवन, मराठी लोकांची लाईफ? तर बघा, मराठी ब्लॉगर लाईफ व्लॉग तुम्हाला आवडायला बघतील का? जर आवडत असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही असे छान छान ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चॅनल व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, किती मस्ती करत आहे लहान मुलं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, आता पाहुण्यांची तयारी चालू आहे त्यांच्या घरी जाण्याची. तर बघा, आता हे त्यांच्या घरी जाणार आहे. तर ब्लॉग काही जास्त राहिला नाही आहे पुढे. तर बघा, हे चालले सर्व त्यांच्या घराकडे. तर बाय बाय, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच.